मागील 12 वर्षापासून बंद असलेल्या निम्न तेरणा उपसा सिंचन योजनेच्या दुरुस्तीचा प्रस्ताव मंजुरीच्या अंतिम टप्प्यात आला असून उच्च अधिकार समितीच्या मान्यतेने या योजनेच्या विशेष दुरुस्तीचा 113.553 कोटींचा अंदाजपत्रकीय किमतीचा प्रस्ताव गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाकडून 3 जून रोजी प्रशासकीय मान्यतेसाठी शासनास सादर करण्यात आला आहे, अशी माहिती आमदार Rana Jagjitsigh Patil यांनी दिली. आपण उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री Denvenra Fadnavis यांना भेटून ही महत्त्वाची योजना कार्यान्वित करण्यासाठी निधी उपलब्ध करून देण्याची विनंती केली होती. त्यानुसार जलसंपदा विभागाच्या अप्पर मुख्य सचिवांना कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले होते. या अनुषंगाने विविध विभागांची आवश्यक ती प्रक्रिया पूर्ण करून प्रस्ताव प्रशासकीय मान्यतेसाठी आता शासनाकडे पाठवण्यात आला आहे. Dharashiv, लोहारा व औसा तालुक्यातील हजारो शेतकऱ्यांसाठी ही योजना अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. मागील अनेक वर्षांपासून देखभाल दुरुस्ती अभावी बंद असलेली ही योजना कार्यान्वित करण्यासाठी स्थापत्य, विद्युत व यांत्रिकी या तिन्ही विभागांच्या संबंधित दुरुस्तीची आवश्यकता होती. या योजनेचे आशिव, कानेगाव, करजखेडा, वडाळा, बामणी असे 5 टप्पे असून यामुळे 6890 हेक्टर क्षेत्र सिंचनाखाली येणार आहे. यातील 5700 क्षेत्र केवळ धाराशिव तालुक्यातील आहे. सदर योजना कार्यान्वित करण्यासाठी योजनेची संपूर्ण पाहणी करून स्थापत्य, विद्युत व यांत्रिकी संबंधित दुरुस्तीचे अंदाजपत्रक तयार करून विशेष दुरुस्तीचा प्रस्ताव गोदावरी मराठवाडा पाटबंधारे विकास महामंडळाच्या कार्यकारी संचालकांच्या मंजुरीने राज्य तांत्रिक सल्लागार समितीच्या मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. सदर समितीने 11 जानेवारी रोजीच्या बैठकीमध्ये या प्रस्तावाला मंजुरी दिली होती. त्यानंतर उपस्थित त्रुटींची पूर्तता करत आवश्यक सर्व प्रक्रिया पूर्ण करून अंतिम मान्यतेसाठी हा प्रस्ताव आता शासनास सादर करण्यात आला आहे. शासनाची मंजुरी आणि निधींची तरतूद करून घेण्यासाठी पाठपुरावा सुरू ठेवणार, असंही आमदार Rana Jagjitsigh Patil म्हणाले.